जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव काही प्रमाणात वाढलेले आहेत, परंतु सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं वर्षभराचं अर्थकारण कव्हर होईल अशी परिस्थिती नाही. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी अथर्व, विरांग, साऊ, बासष्ट बेचाळीस, आर्यमान, चॅम्प, त्याचबरोबर मेघदूत एक नवीन जात व्हरायटी आता सुरू झालेली आहे, त्याला सुद्धा बाजारभाव चांगला मिळतोय. विरांग व्हरायटी जवळजवळ आता सध्या नाही आहे, परंतु इतर ज्या व्हरायटीज आहे म्हणजे आर्यमान आहे, साऊ आहे, बासष्ट बेचाळीस आहे, ह्या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्याचं शेतकऱ्याकडून सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे प्रथम दर्शनी समाधान निश्चित आहे, परंतु यंदाचं सीझन मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे वाया गेल्याने सध्या मिळत असलेल्या बाजारभावाने वर्षभरात झालेला खर्च देखील कव्हर होणार नाही अशी चिंता बळीराजाला आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. गारगाव.
घारगाव. कुठली व्हरायटी?
अं, शावे आणि अथर्वे.
अथर्वला काय बाजारभाव मिळाला?
अथर्वला भेटला पावणे चारशे रुपये.
साऊला काय बाजारभाव मिळाला?
सहाशे रुपये.
सकाळी किती वाजता आले?
सकाळी ना, रात्री चाललेली आहे.
रात्री आलेले.
हो, चार वाजता चालली.
किती एकर लागवड आहे?
लवकर आता शेतकरी आहे, समी शेतकरी.
शेतकरी. अरे कोण, किती लागवड आहे? अच्छा तेच आहे, चला जाऊ, ठीक आहे, बोलायला असतात. मित्र तू कुठून आलास?
इथलेच आहेत आम्ही.
नारायणगावचे. बरं बरं ठीक आहे, हरकत नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सकाळी साडेसात पावणे आठला लिलावाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं शेतकरी वर्गाला अपेक्षित आहे. नमस्कार मंडळी, आपण कुठून आले?
खानगाव. खानगाव. खानगाव.
खानगाव. कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ. किती लागवड आहे?
गावगड एक एकर आहे.
एक एकर. एकरी खर्च किती येतो?
दोन अडीच लाख रुपये.
दोन अडीच लाख रुपये. कितवा तोडा आहे?
तिसरा तोडा. तिसरा.
तिसरा तोडा आहे. काय सध्या बाजारभाव?
सध्या बरोबर सहाशे रुपये पर्यंत. सहाशे.
सहाशे पर्यंत. यंदाचा सीझन होईल का कव्हर?
नाही, कवर नाही, भांडवल नाही होणार.
भांडवल नाही भेटणार. बरोबर. यंदाचं वर्ष शेतकऱ्याचं खूप अडचणीमध्ये गेलेलं आहे, खर्च सुद्धा त्याच्यामधून वसूल होणार नाही. शेतकऱ्यांना यंदाच्या वर्षी खूप टोमॅटो मार्केटमध्ये अपेक्षा आहे. सध्या मिळत असलेला बाजारभाव त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जरी सध्या बाजारभाव चांगला मिळत असला तरी यामधून शेतकऱ्यांचे चार पैसे होतीलच असं नाही. लोक माल अतिशय एक नंबरचा आणतायत, परंतु बाजारभाव योग्य प्रकारे मिळत नसल्यामुळे शेतकरी बांधवांची खंत आहे. बाजारभाव अधिकचा मिळेल अशी अपेक्षा आहे. नमस्कार, साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आज काय बाजारभाव फुटला?
आज थोडेसे बाजार जरा सरकलेले दिसत आहेत. आता अजून व्यापार आताशी फक्त बोलचाल चालली, अजून काय फायनल तसं झालेलं नाही काही.
चला शुभेच्छा तुम्हाला. बघू आता कुठपर्यंत सरकतायत बाजारभाव.
हो
नाही नाही नाही, असं एक काम करा, अर्ध मक्याला खाली करा, अर्ध मला खाली करा.
काय म्हणतोय तो?
सव्वा बोलवाले.
बोललं
हा, ते म्हणजे तुमचाच मला ते बघा, नाही तर मग आता आता काय करायचं, यांचं पुढे समोर ते नाही.
हा, मग तेव्हा चालत असेल.
म्हणून मी सरपंचाच्या म्हणलं नको बाबा, मला माया गाड्या पाठवू जाऊ दे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साधारण तीनशे ते पाचशे रुपये बाजारभाव नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मिळतोय. शेतकरी बांधवांना अधिकचा बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची नेहमीप्रमाणे आवक देखील चांगली झालेली आहे. व्यापाऱ्यांची सुद्धा टोमॅटो खरेदी करायला झुंबड उडालेली आपल्याला पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळेल अशी बळीराजाची अपेक्षा आहे. आपल्या सोबत एक प्रसिद्ध व्यापारी आहेत, आपण जरा त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस सर, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
बाजार अ, कालपेक्षा थोडी डाऊन राहील असं वाटत आहे.
काय अथर्व,
अथर्व नवीन अथर्व चारशे रुपये राहील.
साऊ,
चार सव्वा चार, साऊ पाच रुपये.
आर्यमान
आर्यमान चांगले, आर्यमान साडेपाच सहा,
बासष्ट बेचाळीस,
ते साडेतीन चार. जुने माल तीन साडेतीन, नवीन चार साडेचार.
मेघदूत
मेघदूत जाईल सहा पर्यंत.
सहाशे पर्यंत जाईल. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण तीनशे ते पाचशे साडेपाचशे पर्यंत बाजारभाव मिळतोय. टोमॅटो अतिशय एक नंबरचं पीक आहे. व्यापाऱ्यांची प्रतीक्षात शेतकरी. नमस्कार, कुठून आले आपण?
नमस्कार. संगमनेर.
संगमनेर. कुठली व्हरायटी आहे?
अरे माने
आर्यमान. काय भाव मागतायत?
सहाशे साडेसहाशे.
सहाशे साडेसहाशे. काय अपेक्षा आहे?
शेतकरीची अपेक्षा आहे सातशे रुपये.
सातशे रुपये.
सातशे
काय भाव सांगताय?
सातशे साडेसातशे सांगितलं होतं त्यांना.
अच्छा,
हा, आम्ही बोलतोय असं.
लागवड किती आहे?
लागवड आठ दहा हजार आहे, जास्त आहे पण.
क्षेत्र किती? क्षेत्र
क्षेत्र किती हो?
क्षेत्र आहे सहा सहा एकर, साडेतीन एकर.
साडेतीन एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी दो दोन ते अडीच लाख रुपये.
दोन ते अडीच लाख रुपये.
काय काय होतो मग
चला योग्य सांगा.
सहाशे
दोन रुपये द्या वाढून, जरा वाढवा जरा, शेतकऱ्याचा दुवा घ्या सकाळी सकाळी.
छह सौ इक्यावन रुपये लगाया.
छह सौ इक्यावन लगा.
हाँ.
और कुछ बढ़ाओ.
एक साथ लगाएंगे.
अरे एक रुपए से क्या होगा यार?
एक साथ.
चलो नहीं नहीं नहीं, एक रुपया बढ़ा के क्या फायदा होगा?
सेठ हमारा भी जो भी
सही है सही है, तुम्हारा भी बहुत कष्ट है, लेकिन कुछ तो बढ़ाओ यार भाई.
एक साथ लगा.
भगवान की दु- दुआ आपको मिलेगी.
तुम्हारी दुआ है अभी.
भगवान की दुआ भी मिलेगी.
भगवान की दुआ.
कुछ तो कुछ बढ़ाओ, माल एक नंबर है, क्वालिटी एक नंबर माल है.
एक साथ लाओ, सहाशे एक.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव साधारण तीनशे पासून ते साडेपाचशे सहाशे पर्यंत बाजारभाव मिळतात. या बाजारभावात सुद्धा यंदाचं सीझन शेतकऱ्यांचं कमी जास्त प्रमाणामध्ये झालेलं आहे. आपल्यासोबत विविध प्रकारचे या ठिकाणचे शेतकरी माल विक्रीला घेऊन येत आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
साहेब, आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस, काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटो आर्यमनचे मला एक पाचशे पासून सहाशे पर्यंत.
बासष्ट बेचाळीस.
चारशे साडेचारशे पाचशे.
साऊ?
सहा सहाशे रुपये.
बाजार वाढतील?
वाढतील.
वाढतील. व्यापाऱ्यांच्या तोंडात साखर पडो, शेतकऱ्यांच्या मा- टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचे टोमॅटो या ठिकाणी विक्रीला येत आहेत. भल्या पहाटे शेतकरी या ठिकाणी येतात. दादा नमस्कार.
राम राम.
कुठून आले?
पारनेर.
पारनेर. कुठली व्हरायटी?
गाडीत तीन चार जाती.
कुठल्या कुठले?
मेघदूत पण चालू झाले.
मेघदूत पण चालू झाले. काय भाव मागतात आज?
मेघदूत दिले सहाशे वीस रुपये.
सहाशे रुपयांनी दिलंय.
सहाशे वीस रुपये.
अच्छा, किती लागवड आहे? क्षेत्र?
क्षेत्र एक एकर.
एकरी खर्च किती येतो?
खर्च दीड लाखाच्या आसपास.
नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
सूचना आहे ना.
काय सूचना आहे?
एक संडास बाथरूम थोडं कमी पडते.
वाढवलं पाहिजे.
भरपूर गर्दी होती.
अच्छा, भरपूर गर्दी होती. ठीक आहे, तुमची सूचना योग्य आहे. आपण याबाबतची माहिती मार्केट कमिटीला निश्चित देऊ आणि तशा प्रकारची सुधारणा करायला सांगू. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटो आपण पाहतोय, अतिशय एक नंबरची क्वालिटी विक्रीला या ठिकाणी येत आहेत. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळावा अशी अपेक्षा आहे. आपल्यासोबत एक युवा शेतकरी. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
वडगाव सावताळ.
वडगाव सावता, तालुका पारनेर.
पारनेर.
कुठली व्हरायटी?
हे आर्यमान व्हरायटी.
अरे मग काय भाव मागतायत?
साडेपाचशे मागा.
साडेपाचशे मागतायत. काय अपेक्षा आहे?
साडेसहाशे पर्यंत.
लागवड किती आहे?
लागवड साडेपाच हजार.
साडेपाच हजार. क्षेत्र किती?
क्षेत्र एक एकर.
आता काही नवीन लागवड?
नवीन नाही आता.
ही कुठल्या महिन्यात लागवड केलेली आहे?
हे दीड- दोन महिने झाले लावले.
दोन महिने झाले. यंदाचा पावसाळा?
चांगला आहे, पण आता पाऊस नाही आमच्याकडे.
आता पाऊस नाही. बागांना काय फटका बसला का?
हा, फटका चांगला वाटला.
मग यंदाचं सीझन चांगलं, बरं, वाईट?
चांगलं म्हणावं लागेल आणि वाईटही म्हणावं लागेल. काय माल गेले, काय आले.
नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
हा,
नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
नाही, काय नाही.
काय सूचना नाही. एक नक्की आहे, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटचं काम चांगलं राहिलेलं आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग समाधान व्यक्त करतोय. आपण पाहतोय नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजारभाव देखील चांगला मिळतोय. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. बेलापूर बदगी.
बेलापूर बदगी.
हो.
कुठली व्हरायटी?
अ, अरे आपला अथर्व.
अथर्व. काय भाव मागतायत?
साडेपाचशे रुपये मागितलाय.
साडेपाचशे मागितले.
हो.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा सहाशे रुपये.
सहाशे रुपये. सकाळी किती वाजता आले?
सकाळी साडेचार वाजता.
साडेचार वाजता. काय मार्केट कमिटीला सूचना?
नाही नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटचं काम चांगलं राहिल्यामुळे नारायणगावच्या या मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीसाठी शेतकरी मोठ्या संख्येने येत आहेत. बाजारभाव चांगला मिळतो, व्यापाऱ्यांचं नियोजन चांगलं आहे. त्याचबरोबर नारायणगाव मार्केट कमिटीचे कर्मचारी देखील चांगल्या प्रकारे नियोजन करतात. आपल्यासोबत प्रसिद्ध व्यापारी आप्पा आहेत.
हो, पैसे घे रो, काय घ्यायची तू काय घ्यायची तुला?
आप्पा नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
टोमॅटोला आज काय बाजारभाव? नऊ जुलै दोन हजार पंचवीस.
सहाशे रुपये.
कुठली व्हरायटी?
अरे मा
आर्यमान. अथर्व,
आता रुपये दिसले नाही.
साऊ,
तेच पाच साडेपाच सहा.
बासष्ट बेचाळीस,
बासष्ट बेचाळीस चारशे ते पाचशे.
मेघदूत
मेघदूत अजून बाजारात नाही दिसत.
दिसत नाही, पण आता आवक झालेली आहे मेघदूतची, पण बाजार वाढतील.
हम्म. बाजार थोडे थोडे रोज पन्नास रुपयांनी वाढेल, दहा वीस दहा.
आप्पा तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहे, शेतकऱ्यांची सुद्धा काळजी घ्या.
नाही घेणार ना.
धन्यवाद आप्पा. नारायणगावमध्ये बरेचसे व्यापारी म्हणजे बहुतांशीच व्यापाऱ्यांना सुद्धा शेतकऱ्यांबद्दलची आस्था राहिलेली आहे, त्यामुळे टोमॅटोला बाजारभाव जास्तीचा मिळावा असाही त्यांचा प्रयत्न आहे.
चार रुपये.
भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. काता एवढा पारनेर तालुका.
कातळवेढा. कुठली व्हरायटी?
अरे म्हणून
आर्यमान. काय भाव मागतायत?
मागतात सहा रुपये.
सहा रुपये किलो. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे साडेसहा सात रुपये.
सकाळी किती वाजता आले?
तीन वाजता.
तीन वाजता.
तीन वाजता इथून थांबलोय.
अशा लागवड किती आहे?
लागवड मग वीस हजार आहे. वीस हजार काय क्षेत्र पाच एकर.
क्षेत्र क्षेत्र पाच एकर आहे. एकरी
पाच एकर म्हणजे बाकीचे काय व्हरायटी.
खर्च किती येतो? खर्च
खर्च एकरी झालाय लाख सव्वा लाख रुपये.
कुठल्या महिन्यातील लागवड आहे?
हम्म, जुलै म्हणजे जुलै सीझनच स्लॅक.
यंदाचा सीझन कसा गेला? स्लॅक गेला,
काहीच नाही, मालच नाही, मालाचे नुकसान.
मालच नाही. बरोबर, नक्कीच आहे. विविध प्रकारच्या व्हरायटींना व्हायरस वगैरे आला.
व्हरायटी त्यात व्हायरस आजार खूप, खर्च जास्त.
काय नारायणगावच्या मार्केटला काही सूचना?
सूचना तशी काय नाही, पण व्यवस्थित माल गेला पाहिजे.
बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे.
बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे.
नक्कीच शेतकरी बांधवांना अशी अपेक्षा आहे की बाबा आम्ही अतिशय काबाड कष्टाने टोमॅटो पिकवतो, त्याला बाजारभाव चांगला मिळावा अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. शेतकरी वर्गाची अपेक्षा अवास्तव नाही तर वास्तव आहे. तर हाताच्या फोडाप्रमाणे शेतकरी आपल्या शेतामधलं पीक पिकवतो आणि बाजारभाव जर चांगला मिळाला नाही त्या ठिकाणी नाराजी व्यक्त केली जाते. आपल्यासोबत सावरगावचे सरपंच आहेत बाळासाहेब साहेब, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सरपंच साहेब नमस्कार.
एक मिनट में आपको फोन करेगा, दो मिनट में खाली फोन करो,
नमस्कार.
आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
दो मिनट में फोन करो आपको. सहाशे रुपये.
सहाशे रुपये. कुठली व्हरायटी?
साऊ पण सहाशे रुपये आणि आर्यमान पण सहाशे.
काय सूचना मार्केट कमिटीला?
नाही काय नाही, आता चाललंय, काय सुचणार.
चाललंय व्यवस्थित चाललंय.
चालेल.
धन्यवाद. एक नक्की आहे, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाचं काम चांगलं राहिल्यामुळे आणि सभापती संजयराव काळे, त्याचबरोबर नारायणगाव येथे असलेले सगळे कर्मचारी यांचंही काम चांगलं असल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. त्यामुळे शेतकरी वर्ग देखील समाधान व्यक्त करतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांचं असंच चांगलं कल्याण करेल आणि शेतकऱ्यांचा दुवा घेईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. या नारायणगावच्या मार्केटमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, अकोले, संगमनेर, बीड, त्याचबरोबर सातारा परिसरातील देखील शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्रीला आणतायत. आणि सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जरी तेज असलं तरी यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचा सीझन मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे फेल गेलेला आहे, वाया गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आहेच आहे. सीझन फेल गेलाय. कितीही यंदा बाजारभाव मिळाला म्हणजे अगदी हजार रुपये जरी बावीस किलोच्या क्रेटला बाजारभाव मिळाला तरी पैसे वसूल होणार नाही, अशा प्रकारची भावना शेतकरी वर्गाची राहिलेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी अथर्व, आर्यमान, बासष्ट बेचाळीस, मेघदूत या सर्वच व्हरायटींना बाजारभाव चांगला मिळतोय. साधारण तीनशे ते सहाशे रुपयापर्यंतचा हा जो बाजारभाव आहे यंदाच्या वर्षी मिळत असलेला या बाजारभावात शेतकरी वर्गाचं जरी समाधान सध्या असलं तरी मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान मोठं झालेलं आहे. नारायणगावचे मार्केट महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. बाजार समितीचे सभापती संजय काळे, यांचं संचालक मंडळ, त्याचबरोबर या ठिकाणी काम करत असलेले सगळे कर्मचारी यांचंही काम चांगलं राहिलेलं आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळावा, अधिकचा मिळावा अशी अपेक्षा आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी बावीस किलोच्या सुपर क्रेटला बाजारभाव सहाशे साडेसहाशे रुपये मिळतोय. यामध्ये बासष्ट बेचाळीस, आर्यमान, साऊ, मेघदूतची सुद्धा आता आवक झालेली आहे. नारायणगावच्या या मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळेल आणि बळीराजाचं कल्याण होईल अशी शेतकरी वर्गाला अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांना सुद्धा विनंती आहे, आपण शेतकऱ्याचे पुत्र आहोत, टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्या आणि शेतकऱ्यांचा दुवा मिळवा. जगाचा पोशिंदा तो बळीराजा आहे, सध्या संकटाचा खूप सामना करतोय. यंदाच्या वर्षी सीझन त्यांचा पूर्णपणे वाया गेलेला आहे. बाजार समितीचे संचालक मंडळ, सभापती संजय राव काळे, आपण शेतकऱ्यांचा असाच दुवा घ्या, काळजी घ्या, हा दुवा तुमच्या पाठीशी नक्की राहील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.